नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचे जाफराबाद तालुक्यामध्ये शुभारंभ. ग्राम समृद्धीसाठी लोकांचा सहभाग आवश्यक, गटविकास अधिकारी एन टी खिल्लारे यांचे प्रतिपादन. जाफराबाद तालुक्यातील बहात्तर ग्रामपंचायतच्या अंतर्गत राज्य शासनाच्या ग्रामविकास व पंचायत राज विभागाच्या वतीने राज्यात राबविण्यात येत असलेले मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा आज माहोरा येथे शुभारंभ करण्यात आला. याचबरोबर जाफराबाद तालुक्यात बहात्तर ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभेच्या माध्यमातून या अभियानाची सुरुवात करण्यात आल्याचे गटविकास अधिकारी एन टी खिल्लारे यांनी यावेळी सांगितले. याप्रसंगी सरपंच गजानन लहाने, भगवानराव लहाने, सहाय्यक गटविकास अधिकारी व्ही टी जायभाये, सुवर्णालंकार मंडळाचे अध्यक्ष तथा प्रशिक्षक गजानन उदावंत, विस्तार अधिकारी Vijay Navale, B A Chavan, B E Waghmare, Surendra Bhandare, उपसरपंच बाबासाहेब बोरसे, ग्रामपंचायत सदस्य प्रभाकर शहागडकर, ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब गवले, राजू गौरकर, ग्रामविकास अधिकारी आर बी दांडगे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी श्री खिल्लारे म्हणाले की, लोकाभिमुख सक्षम पंचायत प्रशासन करणे, सक्षम पंचायत स्वनिधी सी एस आर फंडातून तसेच लोकवर्गणीतून ग्रामविकास करणे, जलसमृद्ध स्वच्छ व हरित गाव निर्माण करणे, योजनांचा लाभ उपेक्षितांना देणे, उपजीविका विकास करून स्वयंरोजगार निर्माण करणे, सामाजिक न्याय, लोकसहभाग व श्रमदान माध्यमातून लोकचळवळ निर्माण करून गावाचा सर्वांगीण
टाकेच कमवणारे मुलं आहे. म्हणून मी तुम्हाला आजच्या ग्रामसभेमध्ये एवढंच आव्हान करेन, गावाच्या स्वच्छतेकडे लक्ष, मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष द्या.
विकास कसा करता येईल किंवा गतिमान प्रशासन आणि जलद गतीने गावाचा विकास करणे यासाठी आपल्याला हा कार्यक्रम प्रत्येक गावामध्ये, राज्यातील प्रत्येक गावामध्ये हा कार्यक्रम आपल्याला राबवायचा आहे.
विकास लोकसहभागातून करावा, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. तर प्रवीण प्रशिक्षक गजानन उदावंत म्हणाले की, गाव जलसमृद्ध करण्यासाठी पाण्याचा ताळेबंद हिशोब ठेवणे काळाची गरज आहे.
या कार्यक्रमामध्ये या कार्यक्रमाची सुरुवात आज सतरा सप्टेंबर देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांच्या जन्मदिवसापासून तर एकतीस डिसेंबर असा जवळपास हा साडेतीन ग्रामपंचायतीला जे आपण नेहमीच काम करतोय त्याच कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपल्याला हे एक सात मुद्दे दिलेले आहेत.
तसेच आरोग्यदायी गाव, स्वयंपूर्ण गाव, स्वच्छ व हरित गाव, सुंदर गाव संकल्पना साकारण्यासाठी बचत गटाच्या महिला, गावातील नागरिक यांनी ग्रामविकासात योगदान द्यावे, असे उदावंत यांनी सांगितले.
त्या सात मुद्द्यावर आपल्याला या ठिकाणी काम करायचं आहे. परंतु यामध्ये जे गावं चांगल्या प्रकारे काम करतील त्या गावाला एक प्रोत्साहन म्हणून शासनाकडून फार मोठ्या प्रमाणात एक बक्षीस केलेली आहे.
तर माहोरा गावाचा सर्वांगीण विकास पंचायत राज समितीचे अध्यक्ष आमदार संतोष दानवे यांच्या मार्गदर्शनाखाली
याच्यामध्ये तालुका स्तरावर पहिलं बक्षीस आणि गावाचा विकास करेल त्या गावाला पहिलं बक्षीस हे पंधरा लाखाचं बक्षीस आहे, दुसरं बक्षीस हे बारा लाख व तिसरं बक्षीस हे आठ लाख असे शासनानं तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर, त्याच्यानंतर विभाग आणि राज्य स्तरावर मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या कार्यक्रमाचा शुभारंभ आज आपल्या माहोरा या गावातून आपण या कार्यक्रमाचा शुभारंभ केलेला आहे.
करून माहोरा आदर्श ग्राम संस संसद करू असे सरपंच गजानन लहाने यांनी यावेळी सांगितले.
आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब व राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमारजी गोरे साहेब यांच्या संकल्पनेतून ही हे अभियान पुढे आलेलं आहे. या अभियानाचा मुख्य उद्देश असा आहे की गतिशील प्रशासन व पंचायत राज संस्थांचं बळकटीकरण करून त्यांना प्रोत्साहन देणे असा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. आज सतरा सप्टेंबर या दिवशी या कार्यक्रमाचा शुभारंभ करून एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत हे अभियान आपल्या संपूर्ण राज्यामध्ये राबवण्यात येणार आहे. आपल्या जाफराबाद तालुक्यामध्ये बहात्तर ग्रामपंचायती असून त्या बहात्तर ग्रामपंचायतीच्या ग्रामपंचायतीमध्ये हा कार्यक्रम आपण राबवणार आहोत. या कार्यक्रमाला शासनाकडून ग्रामपंचायतींना स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आणि त्या स्पर्धेमध्ये जे ग्रामपंचायत चांगल्या प्रकारे काम करल अशा पंचायतींना तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर, विभाग स्तरावर व राज्य स्तरावर एक प्रोत्साहनपर बक्षीससुद्धा दिले जाणार आहे. यामध्ये ग्रामपंचायतीला एकूण आठ घटक दिलेले आहेत. त्या आठ घटकावर आपल्याला काम करायचं आहे. प्रत्येक घटकामध्ये असे पॉईंट दिलेले आहेत, त्या प्रत्येक पॉईंटला गुण दिलेले आहेत. हे शंभर गुणाचे एक स्पर्धा परीक्षा राहणार आहे. शंभर गुणावर आपल्याला काम करायचं आहे. त्यामध्ये स्वच्छ सुशासनयुक्त पंचायत सुशासनयुक्त पंचायतमध्ये काम करत असताना आपल्याला गावातील लोकांना ज्या आपण सेवा देतो त्या चांगल्या प्रकारच्या सेवा देणे, त्यांना लाग जे काही दाखले वगैरे लागतात, ज्या काही आपल्या नागरिक सुविधा देतो त्या सुविधा आपल्याला त्यांना द्यायच्या आहेत. त्याच्यानंतर ग्रामपंचायतमध्ये जे ग्रामपंचायतच्या मालकीच्या इमारती आहेत त्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅ कॅमेरे बसवणे, ग्रामपंचायतचे रेकॉर्ड अद्ययावत करणे. त्याच्यानंतर जे काही गावामध्ये मतदार आहेत त्या <clears throat> मतदाराच्या त्या ॲप डाउनलोड करून त्याच्यावर नोंदणी करणे, आयुष्यमान भारत कार्ड जे आहे आपल्या गावामध्ये सर्व लोकांचे आयुष्यमान भारत कार्ड काढणे हे आपल्या सुशासनयुक्त प्रशासन या घटकामध्ये येतं आणि त्या घटकाला आपल्या ग्रा <clears throat> गुण सोळा गुण आहेत त्यामध्ये. त्याच्यानंतर सक्षम पंचायतीकरण, यामध्ये सक्षम पंचायतमध्ये ग्रामपंचायतची करवसुली करणे, त्याच्यानंतर लोकवर्गणीतून गावामध्ये चांगल्या प्रकारचे दर्जेदार काम करणे. त्याच्यानंतर तिसरा घटक आहे जलसमृद्ध स्वच्छ व हरित गाव. याच्यामध्ये आपल्या गावाला वर्षभर पुरेल अशा पद्धतीनं आपल्याला पाण्याचा ताळेबंद तयार करणे, प्रत्येक गावा घरामध्ये हर घर जल हर घर नल ही संकल्पना आपल्याला याच्यातून साध्य करायची आहे. त्याच्यानंतर मनरेगा अंतर्गत ज्या काही योजना आहेत त्या योजनेच्या माध्यमातून आपल्या गावामध्ये जास्तीत जास्त कामं कसे करता येईल व मनरेगाच्या ज्या काही योजना आहेत त्याचा अभिसरण करून आपल्याला एक चांगल्या प्रकारचं काम आपल्या गावामध्ये करता येईल, त्यालासुद्धा एक सहा गुण आहेत. त्याच्यानंतर गाव पातळीवर विविध संस्थांचे सक्षमीकरण करणे, त्याच्यामध्ये गाव पातळीवर शाळा असेल, अंगणवाड्या असतील, स पशुवैद्यकीय दवाखाने असतील, आरोग्य केंद्र असतील, या सगळ्या घटकाचा आपल्याला सक्षमीकरण करून त्या ह्याच्यामधून चांगल्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून द्यायच्या आहेत आणि हे काम करण्यासाठी आपल्याला सोळा गुण आहेत. त्याच्यानंतर गावातील सर्व घ जे बेघर लोक आहेत त्या घ बेघर लोकांना घरकुलाचे लाभ मिळवून देणे. त्याच्यानंतर गावामध्ये काही रोजगार निर्मिती होत असेल तर ते रोजगार निर्मिती करून गावातील लोकांना उद्योग देणे, बचत गटाच्या महिलांना बँकेमार्फत कर्ज मिळवून देणे, स्वयंरोजगारासाठी प्रशिक्षण देणे, अशा ज्या गोष्टी आहेत ते उपजीविका विकास आणि सामाजिक न्यायामध्ये येतात, त्याला तेवीस गुण आहेत. त्याच्यानंतर लोकसहभाग, श्रमदानातून आपल्याला जी काही कामं करता येईल, गावाची स्वच्छता असेल किंवा आता आपल्याला एवढं काम करण्यासाठी आपल्याकडे पैसा नसतो, त्यावेळेस आपल्याला श्रमदानातून सुद्धा काही कामं या ठिकाणी करता येतील. असे काम कर <clears throat> ज्या ग्रामपंचायतीला चांगले कामं केल्या जातील त्यालासुद्धा पाच गुण आहेत. आणि ब नाविन्यपूर्ण करून म्हणजे या सात गु घटकाव्यतिरिक्त काही घटक असे आहेत की तो आपल्याला ज्या कल्पना सुचतात त्याच्यातून आपल्याला जे काही चांगलं करता येईल अशा काही आपण चांगलं काम केलं तर त्यालासुद्धा आपल्याला पाच गुण आहे. अशा प्रकारे हे आपल्याला अभियान सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर या कालामध्ये कालावधीमध्ये राबवायचं आहे. आणि आपण हा सर्वांच्या सहकार्यानं म्हणजे याच्यामध्ये ग्रामस्थांचा सर्वांचा सहभाग घेऊन, मग त्या महिला असतील, मुलं असतील, युवक असतील, युवती असतील, या सगळ्यांचा सहभाग घेऊन त्यांच्या सहभागातून आपल्याला हे अभियान तर यशस्वी करायचंच आहे, परंतु आपल्याला स्पर्धेमध्ये टिकून आपल्या गावाला राज्यामध्ये बक्षीस कसं मिळेल, तालुक्यात तर आपण येण्याचा प्रयत्न करणारच आहे, पण राज्यामध्ये सुद्धा आपल्याला बक्षीस मिळेल या उद्देशानं आपण सर्वांनी या ठिकाणी या स्पर्धेत सहभाग घेऊन जे जे छोटे छोटे पॉईंट आहेत त्या पॉईंटवर आपण काम करून काम करत असताना आपलं पूर्वीचं गाव कसं होतं आणि ह्या मुद्द्यामध्ये आपण काम केल्याचं म्हणता आज आपलं गाव कसं आहे याचं कामापूर्वीचे फोटो आणि आज आपण केलेल्याचे फोटो आणि काय काम केलं याचं डॉक्युमेंटेशन करून आपल्याला हे त्या येणाऱ्या समितीसमोर आपल्याला प्रेझेंट करायचं आहे. आणि आपलं गाव निश्चितच चांगलं गाव आहे, इथले लोकं चांगले आहेत, त्याच्यामुळं निश्चितपणाने आपण या ठिकाणी एक चांगलं काम करू. आपण तालुक्यात बक्षीस मिळत परंतु राज्यामध्ये बक्षिसाच्या असे दृष्टिकोनातून एक आपण चांगलं काम करू. आपल्याला सर्वांना या कामाच्या संदर्भात शुभेच्छा देतो आणि थांबतो.
अशा ते मंडळीचे गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, त्याबद्दल मी ग्राम संसदच्या वतीने आपणा सर्वांचे आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
त्यांची तळमळ असते. तालुक्याला सातत्याने त्यांचा संपर्क असतो.
विकास कसा करता येईल किंवा गतिमान प्रशासन आणि जलद गतीने गावाचा विकास करणे यासाठी आपल्याला हा कार्यक्रम प्रत्येक गावामध्ये, राज्यातील प्रत्येक गावामध्ये हा कार्यक्रम आपल्याला राबवायचा आहे. या कार्यक्रमामध्ये या कार्यक्रमाची सुरुवात आज सतरा सप्टेंबर देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांच्या जन्मदिवसापासून तर एकतीस डिसेंबर असा जवळपास हा साडेतीन ग्रामपंचायतीला जे आपण नियमित कामं करतोय त्याच कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपल्याला हे एक सात मुद्दे दिलेले आहेत. त्या सात मुद्द्यावर आपल्याला या ठिकाणी काम करायचं आहे. परंतु यामध्ये जे गावं चांगल्या प्रकारे काम करतील त्या गावाला एक प्रोत्साहन म्हणून शासनाकडून फार मोठ्या प्रमाणात एक बक्षीस केलेली आहे. त्याच्यामध्ये तालुका स्तरावर पहिलं बक्षीस आणि गावाचा विकास करेल त्या गावाला पहिलं बक्षीस हे पंधरा लाखाचं बक्षीस आहे, दुसरं बक्षीस हे बारा लाख व तिसरं बक्षीस हे आठ लाख असे शासनानं तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर, त्याच्यानंतर विभाग आणि राज्य स्तरावर असे फार पाच पाच लाखाची सुद्धा बक्षीस म्हणजे तालुक्याला एकूण पाच बक्षिसं शासनाने या ठिकाणी घोषित केलेली आहे. आपल्याला काम करत असताना यामध्ये आपल्याला सुशासनयुक्त प्रशासन, सुशासनयुक्त प्रशासन म्हणजे आपल्याला काय करायचं की आपण गावामध्ये लोकांना ज्या सुविधा देतो, ऑनलाईन दाखले वगैरे जे देतो ते दाखले तात्काळ लोकांपर्यंत पोहोच केले पाहिजे. त्याच्यानंतर गावातील तक्रारी ह्या गावातच निवारा त्याचं निराकरण झालं पाहिजे. ग्रामपंचायतच्या ज्या काही शासकीय इमारत आहेत त्या शासकीय इमारती त्याला सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले पाहिजे. त्याच्यानंतर रेन हार्वेस्टिंग करणे, ग्रामपंचायतचे खातेदार आहेत त्यांच्याकडे ज्या काही ग्रामपंचायतच्या करवसुली आहेत त्या करवसुलीच्या रकमा वसूल करणे, त्याच्यातून गावाचा विकास करणे. त्याच्यानंतर काही जे काही आपल्याला योजना राबवायच्या असतात त्याच्यामध्ये आपण काही लोकवर्गणी करून त्या लोकवर्गणीतून सुद्धा आपण या ठिकाणी काही प्र प्रकल्प आपण या ठिकाणी राबवू शकतो.
हजार हजाराच्या वर विद्यार्थी संख्या असून अतिशय चांगल्या पद्धतीनं या गावामध्ये विद्यार्थ्यांना दिलं जातं. तर इथं शिक्षकांची चांगली आहे, अंगणवाडी ठिकाणी चांगल्या काही आम्ही भेटी भेटी दिल्या, बघितलं सेवा.